Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
गेल्या काही दिवसांपासून आमदार gopichand padalkar वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत आलेत. अधिवेशनाच्या काळात त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि आव्हाडांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेली हाणामारी असो की जयंत पाटलांबाबत केलेलं वादग्रस्त वक्तव्य असो, पडळकर सातत्याने वादग्रस्त वक्तव्य करतायत. देवेंद्र फडणवीस यांनी समज दिल्यानंतरही पडळकर आता थांबायला तयार नाहीयेत. नुकताच बीडमध्ये पडळकर यांच्या नेतृत्वात हिंदू जनआक्रोश मोर्चा निघाला होता. यावेळी भाषण करताना पडळकर यांनी हिंदू मुलींनी जिममध्ये जाऊ नये असं म्हटलं होतं. जिममध्ये जाताना ट्रेनर कोण आहे हे पहा असं देखील ते म्हणाले होते.
आणि Facebook ला असा फोटो टाकते बुलेटवर पाय ठेवून. आणि ते आपल्या पोरींना पण माझी विनंती आहे, तुमच्या पाया पडतो, हे इतकं मोठं षडयंत्र आहे, नीट समजून घ्या. नहीं, हमारा भाभी का बेटा बहुत अच्छा है, बहुत अच्छा बोलता है, वो ऐसा नहीं है, ये हिंदू लोग जो काम करते हैं वो ऐसे ही बोलते हैं, ऐसा कुछ नहीं है. तुम्ही बघा, जिम मध्ये जाताना ट्रेनर कोण आहे बघा. जिम मध्ये आपल्या जर तरुण मुली जिम मध्ये जात असतील त्यांना समजावून सांगा, योगा करा घरात, तिकडे जिमकडे जायची आवश्यकता नाही. हे फसवतायत, हे तुमच्यावरती अन्याय करतायत.
पडळकर यांच्या या वक्तव्यानंतर अनेक प्रतिक्रिया समोर आल्या होत्या. सोशल मीडियावर तरुणींकडनं पडळकरांच्या वक्तव्यावर नापसंती दर्शवली होती. आता या वक्तव्यावर पडळकरांनी स्पष्टीकरण दिले. धाराशिवमध्ये पत्रकारांशी बोलताना पडळकरांनी यावर स्पष्टीकरण दिले. जिथे औरंगजेबाला मानणारे आहेत तिथे पाठवू नका असं माझं म्हणणं असल्याचं पडळकर त्यांच्या या वक्तव्यात म्हणाले.
तुम्ही जे वक्तव्य केलं जिम संदर्भामध्ये की मुलींनी जिममध्ये पाठवू नका, कारण तिथे जिहादी लोक आहेत.
अर्ध वक्तव्य दाखवू नका. जिथं औरंगजेबाला मानणारे काही ट्रेनर ट्रेनर तिथं आहेत तिथं पाठवायचं का? तिथं नाही पाठवलं पाहिजे ना.
कसं ठरवणार कसं ठरवणार तिथं आहे?
ठरवायचं त्यांनी बघायचं ना कोण आहे, काय आहे, काय करते. ट्रेनरचं वागणं, बोलणं, चालणं कळतं ना तिथं रोज गेल्यानंतर. महिना महिना आपण तिथं जातो जिममध्ये तेव्हा लक्षात येतं, तेव्हा आपण कुठल्या जिममध्ये जावं आणि कुठल्या जिममध्ये जाऊ नये हे त्या घरातल्या लोकांनी पण चौकशी केली पाहिजे ना. का करू नये? जर हिंदू मुलींना टार्गेट करून जर त्यांना लक्ष केलं जात असेल आणि त्याचं एक सेंटर जिम असेल तर जिमवरती बोलायचं नाही का? कॉलेज असेल, हॉस्टेल असतील, गर्दीचे ठिकाण असतील, दुकान असतील, असे जे काही ठिकाण आहेत की जिथं हिंदू मुलींच्यासाठी टार्गेट करण्याचे पॉईंट आहेत त्यामध्ये जिम एक आहे. तर अशा ठिकाणी जर एखाद्या जिहादी प्रवृत्तीचा ट्रेनर असेल तर तिथं जाऊ नये, त्यामध्ये काय वेगळं आहे?
पोलीस पोलीस आहे, शासन आहे, ते सगळं करतील ना.
करतील ना पोलीस, माझं काम मी करतोय ना, पोलीस पोलिसाचं करतील, तुम्ही तुमचं करा.
आम्ही बघितलं की वंचितचे ज्यावेळेस तुम्ही अध्यक्ष होता.
दरम्यान भाजपात गेल्यानंतर पडळकर जहाल हिंदुत्वाची भूमिका घेत आहेत. ठिकठिकाणी सभा घेऊन विशिष्ट समाजाला पडळकर यांच्याकडनं टार्गेट केलं जातंय का असा सवाल उपस्थित केला जातोय.